तर आपल्या शरीरामध्ये जर कफ वाढला असेल, भूक मंद झाली असेल आणि आपल्याला शरीर जड जाणवत असेल, काही करण्याचा उत्साह नसेल, आळस येत असेल, उठावंसं वाटत नसेल, सारखं झोपून राहावंसं वाटत असेल, तर अग्निमहाभूताचं अधिष्ठान, त्याचं साहचर्य, त्याचं प्राकृतत्व आपल्या शरीरामध्ये चांगलं निर्माण करायचं असेल तर सरळ डावी नाकपुडी बंद करायची आणि उजव्या नाकपुडीने श्वास घेत राहायचा. तर हे अग्निमहाभूत आपण आपल्या शरीरामध्ये कसं वापरू शकतो जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील? तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे अग्निमहाभूत प्रधान असलेली द्रव्य म्हणजे औषधं जर आपण वापरली तर त्याचा उत्तम फायदा आपल्या शरीरामधलं अग्निमहाभूत मेंटेन करण्यासाठी आपल्याला होऊ शकतो. ते कसं? तर आपल्या शरीरामध्ये जर कफ वाढला असेल, भूक मंद झाली असेल आणि आपल्याला शरीर जड जाणवत असेल, काही करण्याचा उत्साह नसेल, आळस येत असेल, उठावंसं वाटत नसेल, सारखं झोपून राहावंसं वाटत असेल, तर तुमच्या शरीरामध्ये कफ वाढला आहे हीच सगळी त्याची लक्षणं आहेत बघा. आणि या शरीरामध्ये अग्निमहाभूत हे डॉमिनेट झालेलं असतं, कमी झालेलं असतं आणि तुमची प्राणशक्ती कमी झालेली असते, तुमच्यामधला उत्साह कमी झालेला असतो. मग यासाठी आयुर्वेदाने तुमच्या शरीरामध्ये अग्निमहाभूत व्यवस्थित होण्यासाठी, वाढण्यासाठी कटू रसाचे म्हणजे तिखट रसाची औषधं सांगितलेली आहेत. त्याच्यापैकी पहिलं औषध म्हणजे कोणतं असेल तर ते म्हणजे काळी मिरी. काळी मिरी ही तिखट असते, उष्ण आणि तीक्ष्ण असते, त्याच्यामुळे तुमच्या शरीरामधल्या कफाला छेदते, भेदते, पातळ करते आणि वाहून शरीराच्या बाहेर काढून टाकू शकते, कारण ती प्रमाथी म्हणून सांगितलेली आहे, बाहेर काढून टाकणारी आहे ती. त्याच्यानंतर दुसरं औषध म्हणजे दालचिनी. हे तिखट रसाचं असतं, अगदी थोडं गोडसर असतं, परंतु हे खाल्लं तर आपल्या जिभेला भाजल्यासारखी संवेदना होऊ शकते, कारण हे औषध मुळात तिखट आहे. याच्यामध्ये अग्निमहाभूत हे व्यवस्थित असल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये अग्निमहाभूत कमी झाला असेल तर त्याला मेंटेन करण्याचं काम, बाहेर आणण्याचं काम हे फार छान करणारं असे औषध आहे. तिसरं औषध म्हणजे तमालपत्र. हे तमालपत्र सुद्धा तिखट रसाचं आहे, तिखट चवीचं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अग्निमहाभूत हे प्रचूर मात्रेत असतं. आणि असं औषध तुम्ही सेवन केलं की आपसुकच तुमच्या शरीरामधला कफ असू दे, आळस असू दे, न पचलेला अन्नामधून न पचलेला भाग तुमच्या शरीरामध्ये साठलेला असू दे, याच्यावर फार छान काम हे तमालपत्र करत असतं. त्याच्यानंतर सुंठ, आपल्याला माहिती आहे सुंठ कफावर फार छान काम करते. सुंठी वाचून खोकला गेला ही म्हण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपल्या फुफ्फुसात कफ साठला असेल, घशात कफ साठला असेल, सर्दी झाली असेल, सायनसमध्ये कफ दाटला असेल, तर ह्या कफाला कमी करायचं काम, त्या कफाला बाहेर काढायचं काम जर कोणतं औषध करत असेल तर ही सगळी कटुरसाची करतातच, परंतु सुंठ ही अतिशय महत्त्वाचं असलेलं औषध हे या सगळ्यावर काम करत असतं. ही सुंठ तुमच्या पोटातली भूक तर वाढवतेच, याबरोबर पांचभौतिक अग्नींना पण चांगलं करते, सप्तधात्वाग्नींना चांगलं करते. त्याच्यानंतर वेलची आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण श्रीखंडात घालत असतो. ही वेलची आयुर्वेदामध्ये चातुर्जातामध्ये सांगितलेली आहे, म्हणजे चार महत्त्वाची औषधं असतात त्याच्यापैकी वेलची हे अतिशय महत्त्वाचं औषध आहे.
आणि ही वेलची तुमच्या शरीरामध्ये प्राकृत पित्त निर्माण करायचं काम करते, प्राकृत अग्नी निर्माण करायचं काम करते. हीच वेलची जर वेगळ्या पदार्थामध्ये जर घालून घेतली तर अन्नाचं पचन व्यवस्थित होतं, अन्नामध्ये रुची निर्माण होते आणि तुम्हाला अन्न सेवन करताना तुमचं मन प्रसन्न होतं. त्या जोडीला तुमच्या पोटामधल्या अन्नाचं पचन करणं, भूक वाढवणं अशी कार्यसुद्धा ही वेलची आपल्याला करताना दिसते. ही वेलची सप्तधातूंवर पण फार छान काम करते. रसापासून शुक्रापर्यंत या सातही धातूंना वाढवण्याचं काम, त्यांचे अग्नी चांगलं करण्याचं काम ही वेलची करत असते. त्यामुळे ही वेलची तुमच्या शरीरामध्ये जिथे जिथे अग्निमहाभूताची आवश्यकता आहे तिथे तिथे जाऊन ही वेलची काम करत असते. आता ही जी औषधं आहेत ही तशी तिखट गुणाची असतात, उष्ण आणि तीक्ष्ण असतात, त्यामुळे ती जास्त घेऊन चालत नाही. अगदी पाच ते सहा ग्रॅम घेतली औषधं तर तुमच्या पोटामध्ये अतिशय जास्त प्रमाणात आग होऊ शकते. यासाठी या औषधांचं प्रमाण कमीत कमी घेणे हे अतिशय महत्त्वाचं असतं. पाव ते अर्धा चमचा जास्तीत जास्त, ज्याला सहन होईल त्याला अर्धा चमचा, ज्याला सहन होत नसेल जास्त त्यांनी पाव चमचा असा मधाबरोबर किंवा कोमट पाण्याबरोबर जर सकाळी किंवा संध्याकाळी जेवणाच्या आधी अर्धा तास जर घेतला तर त्याचा परिणाम तुमच्या पोटामध्ये अग्नीचं अधिष्ठान करण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी, तुमच्या पोटातलं पचन वाढवण्यासाठी खूप छान उपयोग होतो. अशी ही अग्निमहाभूत प्रधान असणारी औषधं त्याचा उपयोग आपण आपल्या शरीरामध्ये उत्तमरित्या करून घेऊ शकतो. दुसरा उपाय म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये कफ वाढला असेल, तुमच्या शरीरावर टापसा असेल, तुमच्या डोळ्यांना सूज आली असेल, तुमच्या पोटामध्ये भूक नसेल, तुमचं शरीर आळसाने जडावलेलं असेल, तुम्हाला उठावं वाटत नसेल आणि तुम्हाला सारखं झोपून राहावंसं वाटत असेल, तोंडाला लाळ सुटत असेल, तर लगेच काय करायचं, सकाळी उठल्यानंतर थोडं ऊन वरती आल्यानंतर उन्हामध्ये जाऊन बसायचं. मागे मी सांगितलंच होतं की आपल्या शरीरामध्ये अग्निमहाभूताला कोण देत असतं, तर हा सूर्य देत असतो. मग या सूर्याच्या प्रकाशामध्ये आपण जाऊन बसलं तर त्या सूर्यामधून निघणाऱ्या किरणामधून येणारी उष्णता अग्निमहाभूत घेऊन आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि ती उष्णता आपल्या शरीरामध्ये प्रवेशित झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये अग्निमहाभूताचं कार्य हे व्यवस्थित व्हायला लागतं. आपल्या सगळ्यांना व्हिटॅमिन डी माहितीच आहे. व्हिटॅमिन डी आपल्या शरीरामध्ये सूर्याच्या साहचर्याने निर्माण होत असतं. म्हणजे सूर्याच्या प्रकाशामध्ये आपण बसल्यानंतर आपल्या त्वचेमध्ये व्हिटॅमिन डी तयार होतं आणि त्याचा उपयोग आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी होत असतो. व्हिटॅमिन डी आपण म्हणजे आयुर्वेदामध्ये अग्निसमानच मानलेलं आहे. त्याच्यामुळेच अग्निमहाभूताचं अधिष्ठान, त्याचं साहचर्य, त्याचं प्राकृतत्व आपल्या शरीरामध्ये चांगलं निर्माण करायचं असेल तर सूर्याच्या प्रकाशात काही वेळ अर्धा ते एक तास बसणं आपल्याला अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे मी सांगितलेले कफाचे आजार कमी होतील आणि आपल्या शरीरामध्ये अग्नीचं कार्य प्राकृत व्हायला लागेल. जर आपल्या शरीरामध्ये अग्निमहाभूत कमी झाला असेल, कफ वाढला असेल तर त्याच्यासाठी तिसरा प्रयोग सांगतो, तिसरा उपयोग सांगतो.
हा योगशास्त्राने सांगितलेला बघा. योगशास्त्रानुसार आपल्या सगळ्यांना माहिती असेल की तीन नाड्या सांगितलेल्या आहेत. पहिली म्हणजे पिंगला, दुसरी इडा आणि तिसरी म्हणजे सुषुम्ना. आपल्या उजव्या नाकपुडीतून जी नाडी निघते आणि मेरुदंडाच्या कडेने जाते ती नाडी म्हणजे पिंगला. आपल्या डाव्या नाकपुडीतून निघून जी नाडी मेरुदंडाच्या डाव्या साईडनी जाते ती म्हणजे इडा. आता पिंगला नाडी उष्ण म्हणून सांगितलेली आहे. जर तुम्ही तुमच्या उजव्या नाकपुडीने श्वास घेत असाल तर तुमच्या शरीरामध्ये गरमाई वाढायला लागते, अग्नी वाढायला लागतो, पित्त वाढायला लागतं. आणि जर तेच तुम्ही उलटं करत असाल म्हणजे डाव्या नाकपुडीने जर तुम्ही श्वास घेत असाल तर तुमच्या शरीरामध्ये थंड गुण वाढायला लागतो. आता बॅलन्स तुम्ही सांभाळू शकता. तुमच्या व्यवहारामध्ये जर तुम्हाला वाटलं की मला आळस आलाय, फार जडपणा वाढलाय, कफ वाढलाय, तर सरळ डावी नाकपुडी बंद करायची आणि उजव्या नाकपुडीने श्वास घेत राहायचा. असा अर्धा एक तास केलं त्यांनी हळूहळू तुमची उजवी नाकपुडी चालू व्हायला लागते आणि तुमच्या शरीरामध्ये अग्नीचं अधिष्ठान व्हायला लागतं, अग्नी महाभूत वाढायला लागतं आणि तुमच्या शरीरातला कफ हा हळूहळू कमी व्हायला लागतो, आळस कमी व्हायला लागतो आणि मन पण फ्रेश व्हायला लागतं. तुमच्या शरीरामध्ये अतिशय जास्त प्रमाणात पित्त वाढलं असेल, तुमच्या शरीरामध्ये अग्निमहाभूत खूप जास्त वाढला असेल, प्रमाणापेक्षा जास्त वाढला असेल तर जस्ट उजवी नाकपुडी बंद करायची आणि डाव्या नाकपुडीने श्वास घेत राहायचं. त्याच्यामुळे होतं काय तर तुमच्या शरीरामध्ये थंड गुण वाढायला लागतो आणि तो अग्निमहाभूताला, पित्ताला डॉमिनेट करायला लागतो. असं हे तुम्ही आलटून पालटून करू शकता. असे हे तीन प्रयोग मी जे तुम्हाला सांगितलेले आहेत ते तुमच्या शरीरामध्ये अग्नीची अधिष्ठिती चांगली व्हावी, अग्नीचं प्राकृत कर्म चांगलं व्हावं यासाठी खूप छान उपयोगी पडू शकतात. हे सगळे प्रयोग तुमच्या शरीरामध्ये अवस्था तुम्ही स्वतः जाणून करायला शिका, करून पहा, त्याचा नक्कीच चांगला फायदा होईल. आणि जर हे प्रयोग केल्यानंतर तुम्हाला या प्रयोगांचा फायदा तुम्हाला दिसायला लागला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका. आता इथेच थांबतो, पुन्हा भेटूयात एक छान सुंदर विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.